SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचं मी माझं रुटीन तुमच्या संग शेअर करणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि खूप मजा येणार आहे माझं ब्लॉग बघण्यासाठी, तुम्हाला नक्की बघा.
तुझी आंघोळ झाली. चला आता चला झोपायला, मग मला class आहे ना नंतर. चल लवकर देऊ. काय चाललंय? पाणी पाणी खेळायचे चालू आहे. चला
is ready. आता देवा झोपणार आहे आमचा, आहे ना देऊ? चला चला.
ए माऊ, दार उघड, दार उघड पे, दार उघड. पार्सल घ्या तुमचं. सोडून आता class करून घेते. आज तो झोपलाच नाही, त्याच्यामुळे असं करावं लागतंय.
देवाला आणलंय खाली. class पण झालं माझं, जेवण पण झालं, धुणं पण झालं, सगळं झालं. चला मग आता देवाच्या म्हणण्यानुसार त्याच्या संग खेळूया आणि नंतर आपल्या एवढ्या साऱ्या कपड्यांच्या घड्या घालूया. वाजू नको, नको वाजू, नको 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 ना. देवाला नवीन खेळणं सापडलंय. तर आपल्या कपड्याच्या घड्या झाल्या, आपल्याला काय करायचंय अजून? फायनली इथले सगळे पॅच बनून झाले आणि देव कसा बसला होता तुम्ही बघितलं. आणि इथं हा मोर झालाय आपला विणून. आणि अजून एक सेम इथं काढलेला आहे मी पेनाने, हलकं हलकं दिसत असेल तुम्हाला, ते पण करायचं आहे. हे दोन एकमेकांना कापूस भरून चिटकून घ्यायचे आणि बाग आपल्याला हे पंख लावायचे. मग मी तुम्हाला नंतर दाखवून. आता हे आज होईन उद्या होईन का माहिती नाही, होईन ते संध्याकाळी तुझे पप्पा आल्यावर देऊचे. पण कसं वाटतंय तुम्हाला, आवडला का आमचा मोर?
या दोरा गेला. देवा बघा किती हुशार आहे माझा, एकटा एकटा खेळत बसला. चला मग आता फास्टमध्ये आवरून घेते, कारण की सगळं झालंय, शांत बसली आहे. आता आहे ना 4:15 झाले. आता थोड्या वेळातच आम्ही, मी आणि अंकिता आम्ही जाणार आहे वर. तिला थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि बघू पाणीपुरी आणि आईस्क्रीम. कालच आम्ही पाणीपुरी खाल्लं, कारण काल मी काय ब्लॉगमध्ये टाकलं नाही ते. आणि देवा आपला ओ आम्ही असे मुरमुरे खात बसतो, काही ताण देत नाही, कोणाचे काही घेणं देणं नाही. फक्त एक डब्बा द्या, एक वाटी द्या आणि मुरमुरे द्या. का चाला चाला नाही करायचं आज? गाडी नाही खेळली? गाडीला चार्जिंग आहे का तुझ्या? देवाला आता चालत चालत थोडंसं घेऊन जातो आम्ही. मी शूज घालून जाते. काल पण त्याला घेऊन गेले होते, थोडासा व्हिडिओ घेईल जर जमलं तर, कारण की त्याला पकडावं पण लागतं ना दोन्ही साईडने. आणि त्याला असं वाटतं हात सोडून द्यावा, तो रांगत पळतो मग तिथं. हो, आज गार्डनला जायचं होतं, पण सीमा बोलली की तब्येत बरी नाही, मग त्यामुळे कॅन्सल झालं. जाऊ दे, आता आणखी संग आम्ही फिरून येतो. जी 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 जी.
हिंडा हिंडा.
ए वेदू, वेदू, हाय.
हिंडा. हाय.
<laughs> चला चला चला. मी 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 मी. नाही.
काकाकडे कोण येणार?
<laughs> पटके देऊ का पटके? खाऊन झालं आता. आता आपण स्वयंपाकाला लागू. इकडे कढई गरम, इथं तापत ठेवलं, मसाला वाटून घेतला, भात झाला, फक्त भाजी टाकायची आणि पीठ मळायचं आहे आपल्याला. चला मी पहिले भाजी टाकून घेते. मसाला वाटून झाला आहे, फक्त शेवभाजी करायची आपल्याला. चला मग टपकन टाकून घेते, पीठ पण मळून घेते. भाजी वगैरे बनवून झाली, देवाच्या बाप्पाचं जेवण सुद्धा झालंय. आणि इकडे बघा आपली शेवभाजी मस्त आता मी घेतली आहे. आणि चला मग आता आजच्या पुरतं एवढंच, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय. आणि देवा सीमाकडे गेलेला खेळायला. <laughs> चला मग बाय.